परभणीच्या गंगाखेडमध्ये सातशे सेहेचाळीस बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आलं. महाराष्ट्र शासनानं बांधकाम कामगारांच्या आर्थिक स्थैर्यासाठी हे साहित्याचं वाटप केलेलं आहे.
आणि इंजिनिअरिंग करत असेल तर त्याला साठ हजार रुपये.
तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिराला दोन ई रिक्षांची भेट देण्यात आली आहे. बंगळुरूच्या माजी आमदार आणि त्यांच्या मुलानं मंदिराला दोन ई रिक्षा भेट म्हणून दिलेली आहेत. तसंच अकरा हजारांची देणगी सुद्धा दिलेली आहे. ई रिक्षा वयोवृद्ध आणि दिव्यांग भक्तांना उपयुक्त ठरणार आहे.
समोर.
सांगलीच्या पलूस तालुक्यातील रामानंदनगरमध्ये नागरिकांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलेलं आहे. रेल्वे हद्दीमधील असणारी झोपडपट्टी रेल्वे प्रशासनानं जमीनदोस्त केलेली आहे. प्रशासनानं झोपडपट्टी धारकांना पुनर्वसन करावं या मागणीसाठी नागरिकांनी आंदोलन केलं. मनमाडच्या अनेक गावांमध्ये परिसरामध्ये अवकाळी पाऊस झाला आणि त्यामुळे विद्युत तारा तुटल्या, त्यामुळे शहरातला वीजपुरवठा खंडित झाला. तसंच काही सखल भागात सुद्धा पाणी साचलेलं होतं, त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. चंद्रपूरच्या सिंदेवाही तालुक्यामध्ये तीन महिलांना ठार करणाऱ्या वाघिणीला जेरबंद करण्यात आलंय. वन विभागानं डोंगरगावमधील जंगलामध्ये लावलेल्या पिंजऱ्यामध्ये वाघिणीला जेरबंद केलंय. सध्या या वाघिणीची तपासणी सुरू असून नंतर तिला निसर्गामध्ये मुक्त करण्यात येण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सांगलीमध्ये आंबा महोत्सवाला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिलाय. पाच दिवसांमध्ये तेहतीस लाखांची आंब्याची खरेदी करण्यात आली आहे. पाच दिवस चाललेल्या महोत्सवामध्ये हापूस, पायरी, केसर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आंब्यांची मेजवानी सांगलीकरांसाठी उपलब्ध होती. इंदापूरच्या निमगाव केतकी परिसरामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. मात्र अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या कांदा पिकाला मोठा फटका बसलाय. अमरावती आणि बडनेरामध्ये आज पाणीपुरवठा बंद असेल. वडगाव इथे पाईपलाईन फुटल्यामुळे त्याचं दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्यामुळे नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन करण्यात आलंय. नाशिकमध्ये झालेल्या पावसामुळे अनेक भागात रस्ते पाण्याखाली गेलेले होते. पावसानं नाशिक महापालिकेच्या गटार योजनेची भीषण परिस्थिती समोर आली आहे. तब्बल चारशे कोटी रुपये खर्च करून सुद्धा तयार केलेली ही योजना कुचकामी ठरल्याचं दिसतंय. धाराशिव शहराला पाणीपुरवठा करणारी मुख्य जलवाहिनी फुटलेली आहे आणि त्यामुळे लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली. सध्या शहराला सात दिवसाआड पाणीपुरवठा होत असून नाल्याचं बांधकाम करत असतानाच ही जलवाहिनी फुटली. नगरपालिका कारभारावर त्यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. इंदापूरच्या कळाश गावामध्ये चोरट्यानं घरफोडी केली आणि लाखोंचे दागिने लंपास केले. या प्रकरणामध्ये अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान भर दिवसा अशा प्रकारची चोरी झाल्यामुळे गावामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सांगलीच्या मिरजेमध्ये बाईक आणि कारचा भीषण अपघात झाला. रत्नागिरी आणि नागपूर महामार्गावर विरुद्ध दिशेने येणाऱ्या बाईकला कारनं उडवलं. या अपघातामध्ये बाईक स्वाराचा जागीच मृत्यू झालाय.
शिर्डीच्या साईबाबा संस्थानकडून देणगीदार भक्तांसाठी नवी देणगी पॉलिसी तयार करण्यात आली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलंय. जम्मूमधील खासगी आणि सरकारी शाळांसह महाविद्यालय आज बंद असतील. मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्या सरकारने ही घोषणा केली आहे. केवळ वैद्यकीय महाविद्यालय सुरू राहतील. परिसरातील परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर जम्मू विभाग आणि काश्मीरच्या सीमावर्ती जिल्ह्यांमध्ये शाळा पुन्हा सुरू केल्या जातील. पाकिस्तानच्या पापाचा घडा भरलेला होता आणि म्हणून भारतानं पाकिस्तानवर कारवाई केल्याचं भारतीय सैन्यानं स्पष्ट केलंय. भारतावर पुन्हा हल्ला करण्याचा प्रयत्न केल्यास पाकिस्तानला तसंच उत्तर दिलं जाईल असंही भारतीय सैन्यानं म्हटलंय. दहशतवादाविरोधात भारतानं कठोर भूमिका घेतलेली आहे. दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानची पोलखोल भारत जागतिक स्तरावर सुद्धा करणार आहे आणि यासाठी भारताचं पथक संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये जाणार आहे. पुढील आठवड्यामध्ये संयुक्त राष्ट्र सुरक्षा समितीची महत्त्वाची बैठक होणार आहे आणि याच बैठकीत पाकिस्तानचा बुरखा फाडण्याचा निर्णय भारतानं घेतलाय. पाकिस्तानकडून होणारे हल्ला हा encounter manned aerial system air defence सिस्टीमद्वारे परतावून लावलेले आहेत.
हमने अपनी एयर डिफेंस की पूरी तैयारी
नऊ आणि दहा रोजी पाकिस्तानी एअर फोर्सनं सतत भारतावर हल्ले केले.
हमारी इन्वेंट्री में
हे सर्व हल्ले परतावून लावल्याची माहिती लेफ्टनंट जनरल राजीव घई यांनी दिलेली आहे.
इलेक्ट्रॉनिक वॉरफेयर के साधन।
इंडिया ने जो हमला किया है, दो जगहों पर उसने हमला किया.
मसूद अझहरच्या कुटुंबातील बारा सदस्य ठार झाल्याची कबुली पाकिस्ताननं दिलेली आहे.
एक उसने मौलाना मसूद अजहर जो एक जिहादी
पाकिस्तानी दहशतवादी कमांडरनं ही माहिती दिली. मुरीदके इथे लष्कर ए तोयबाच्या तळावर हल्ला करण्यात आलेला होता. यामध्ये मसूद अझहरच्या हल्ल्यामध्ये त्या तिकडे जो हल्ला झाला त्यामध्ये बारा सदस्य ठार झाल्याचं त्यांनी सांगितलंय.
बच्चे भी शामिल हैं और दूसरा हमला मुरीद के लश्कर तैयबा के मरकज पे किया.
पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांचं पंतप्रधान पद धोक्यात आल्याची चिन्ह दिसत आहेत. शरीफ यांनी पंतप्रधान पद हे सोडावं यासाठी रावळपिंडीवरून दबाव आणला जातोय अशी चर्चा सध्या रंगली आहे. भारताविरोधात युद्धासाठी जनरल मुनीर आणि त्यांचा कंपू आग्रही असल्याचं समजतंय. डीजीएमओच्या बैठकीआधी काल जवळपास दीड तास पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी बैठक पार पडली. या बैठकीला तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख उपस्थित होते. तसंच संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल या बैठकीला उपस्थित होते. याशिवाय रॉ आणि आयबीचे प्रमुखही या बैठकीसाठी उपस्थित होते. पाकिस्ताननं देशामध्ये एक पूर्णांक पाच मिलियन सायबर हल्ले केलेले आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर सायबर हल्ल्यामध्ये वाढ झाली आहे. बांगलादेश, पाकिस्तानमधून सायबर हल्ले होत असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. पाकिस्तानला पाठिंबा देणाऱ्या तुर्कीला भारतीय व्यापाऱ्यांनी धक्का दिलाय. तुर्कीच्या सफरचंदावर व्यापाऱ्यांनी बहिष्कार टाकलाय. त्यामुळे तुर्की सफरचंद बाजारातून गायब झाली आहेत. परिणामी इराणमधून येणाऱ्या सफरचंदांचे दर वाढले. घाऊक बाजारामध्ये दहा किलो सफरचंदामागे दोनशे ते तीनशे रुपये तर किरकोळ बाजारात वीस ते तीस रुपये दरानं वाढ झाली आहे.
पाकिस्तानी सैन्यानं स्वतःचीच नाचक्की करून घेतली आहे. पाकिस्तानी सैन्यानं पत्रकार परिषदेमध्ये काही फोटो दाखवले. यामध्ये दहशतवाद्यांवरच्या मृत्यूनंतर दहशतवादी रौफ नमाज पठाण करत असताना दिसत आहेत. तसंच हाफिज अब्दुल रौफ निर्दोष कुटुंबातील व्यक्ती आहे, त्याचा दहशतवादाशी काहीही संबंध नाही असं पाकिस्ताननं सांगितलंय. मात्र अमेरिकेनं हाफिज अब्दुल रौफला दहशतवादी ठरवलेलं आहे. इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन यांनी एक मोठं विधान केलंय. देशाच्या सुरक्षेसाठी दहा उपग्रह असल्याचं नारायण यांनी म्हटलेलं आहे. पाकिस्तानच्या नापाक कारवायांवर दहा उपग्रहांच्या माध्यमातून वॉच ठेवला जातोय असं त्यांनी सांगितलेलं आहे. भारत पाकिस्तान सीमेवर तैनात असलेले बीएसएफ जवान पी के साहू गेल्या वीस दिवसांपासून पाकिस्तानच्या ताब्यात असल्याची माहिती समोर आली आहे. साहू सीमेपलीकडील चुकून ते गेलेले होते आणि त्यामुळे त्यांना पाकिस्तानी सुरक्षा दलानं ताब्यात घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भारत सरकारनं या प्रकरणामध्ये पाकिस्तानशी संपर्क साधून जवानाच्या सुटकेसाठी प्रयत्न सुरू केले आहेत.